तो ओनूर वात पाळी चाय. जगद्गुरु सेवालाल बापू केगो, गैया कसाब को बेचना नहीं, जिंदे मर्द की औरत लेना नहीं, औरत बाजार को भेजना नहीं, असे बरीचशी वात केगो आपणेन. पण आपण गोरमाटी समाज एकही वात एम छेनी. हो, आपणे गोरमाटी समाजेर हाटबाई बापडी शिवेनी, खोटं बोलेशी भागेनी. हो, करताणी परसराम बापूर एके ठिकाणी वचन छ, ब्रह्मा विष्णू महेश भेटे कैलासे
रे बाई.
पाप पुण्येरी घडते सारो
शंकर लीधो भेस.
भेस लेन देवळे मा भेस
देख जगेरी रे.
धर्मे परिया मान छेदे
पापे परिया वेद.
कीर्ती भाया
अंतर गोत दुनिया मागे.
हो, करताणी गोरमाटी समाज आज जर न साटा तोड तो भारतेन साखर कती दिखेन कोनी मळेवाळी ती. म्हणी काई म अतिशयोक्ती कोनी केरो, येरो कारण छ चोरी, जारी, मांस, मदिरा, अफू, गांजा, हे वाईट व्यसनेर माई समाज गुताय लागो. हो, कमावच पाचशे रुपया, खर्च करायचं छे सौ रुपया. वो शंभर रोजी बोकांडी पर. अरे मग तू पाचशे कमाव, सौ रुपया खर्च करो, चारशे तो लार खाडो नी. ई साटा तोडेरो काम कोनी पडा आपणेन. पण आपण खर्चो दुप्पट रच न कमाई एक पट रच. करताणी मेरे सज्जनो, साधू संतेरी वात सांभळते जाओ आणि अनुसार वागो. आपणे बंजारा समाज समाज तमने कती दुनियामा लाभे आळो कोनी. लड़ते लड़ते मर गए, न छोड़े आन को, पीछे मुड़ के देखो अपनी रजपूती शान को. असो बंजारा समाज छ। आणि बंजारा समाज असो अज्ञान अनपढ वेतो तो करताणी असे महा महापुरुषेरो अवतार वच अवतार. हो, एक ठिकाणी ओर बदले भजन छ। अनमोल नरदेह रतन मोरो।
ए हाय।
परमार्थे माय झेदारो धने प्रभु उपकार कोटी तारो र। परमार्थे माय झेदारो
धने प्रभु उपकार कोटी तारो।
परमार्थे माय झेदारो
धने प्रभु उपकार कोटी तारो।
ई अनमोल नरदेह छ, अनमोल रतन छ. हो, परमार्थेर माई रात्रंदन जावच असे महापुरुष रात्रंदन परमात्मारो चिंतन, परमात्मार भक्ती. हो, एकही क्षण असो छेनी. ओ ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी कच. हो बाबा, मने वाचा करणी जयांची भजने देवाचे वाहणी ते शरीर जाती क्षणी देवची झाले. हो, मन वाचा कर्तबगारी जे जीवनेरमयी परिपूर्णच वो व्यक्ती जाते बराबर देवच वचोरमय कोई प्रकारे शंका छेनी. हो, ही संधी આપણે प्राप्त व्हायचं आणि बापूजी आपल्या समोर बैठेच. रात्रंदन परमात्मा चिंतन, देव पाहावायशी गेलो आणि माझा मीच देव झालो. प्रत्यक्ष संत परमात्मा अवतारच आणि आपल्या समोर धादांतच मेरे सज्जनो. वजी देव देखेन जावचो कत जेरे कन देव कळच ओ महापुरुष આપણે कनच मेरे सज्जनो. कारण धन्य तन तन आजरो संतेर दर्शन वेरो
धने प्रभु उपकार कोटी तारो.
परमार्थे माये छेदारो.
धने प्रभु उपकार कोटी तारो.
आ धन्यवाद आजेर दनेन, ए दनेन धन्यवाद. संत तुकारामान धन्यता दच दनेन की जेदन साधुरो दर्शन वच. हो, ऊ दन बडो भाग्यरो रच आणि आज आजरो दन આપણો भाग्यरो छ. असो महापुरुष આપણે जेरो दर्शन वेरोच. हो, दर्श परश मज्जान रूपाना हरही पाप कह वेद पुराणा. चालू करू यात्रा भजन बोलतो ना, हा यात्रा તમારા સંદર્ભે મત. हो, करतानी कोमल मुख पवित्र बोरो
ए हा
नाम घोष कर प्रभोरो
धने प्रभु उपकार कोटी तारो.
परमार्थे माये धेदारो.
धने प्रभु उपकार कोटी तारो.
कोमल मुख पवित्र बोरो नाम घोष कर प्रभुरो. जेर मुखेर माहिती रात्रंदन परमात्मा नाम चिंतन वच उ पवित्र मुख हो, जे मुखेती भगवानेरो भजन वच, जे मुखेती आपण आछो बोलाचा, जे हात जे हातेती भगवानेर पूजा वच, येती दान धर्म वच, ओ हात पवित्र छ. नाही तो काही लोक हे पवित्र हात येन कस कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती कर मूल्ये तो गोविंदम कर प्रभाते दर्शनम. आशो पवित्र हात परमात्मा दिनोच. येती काही लोक कतरी छळीर मुंडी काट नाके, कतरा कतरा बखरार मुंडी काट नाके. हो, ही पवित्र हात पूजने करताच. हो, घड़ी मुंदी से शोभा नहीं हाथ की, हाथ जो है वो पूजा करे भगवान की. जेरे बदलेर माई सुनील राठोड वसंत नगर मांगरी तांडा गवळण बोलो करतानी पण अंगाडी आपली यात्रा भजन बोलून कार्यक्रम समाप्त करेवाळो છું. बापूजी आरती करेवाळच शांतता रखाडो. एकावन्न रुपयाला सप्रेम भेटा, धन्यवाद. मनोहर सरपंच मनोहर किशन पवार सरपंच जयपूर पांगरी उगरे येनूर समिती पाचशे एक रुपयारो सप्रेम भेट आहे. धन्यवाद धन्यवाद. कोमल मुख, अरे मुख कोमलच. ईश्वरसिंग बापूजी केवेलो राम भजेन दिनो कमल मुख हरी भजेन दिनो. परंतु ये शरीर परमात्मा एकच कमल मुख कोणी तो असे सात कमल जोड मेलोच. चरण कमल, नाभि कमल, हृदय कमल, हस्त कमल, नेत्र कमल, शिर कमल और मुख कमल, असे सात कमल एक शरीर ना. ई परमात्मा मोठ कृपा छ मेरे सज्जनों. करतानी कोमल मुख पवित्र बोरो नाम घोष कर प्रभुरो. हो, जे मुखेती परमात्मा रो भजन वच वो मुख पवित्र छ मेरे सज्जनों. हीच कोणी कर सुंदर मस्तक शोभत बोरो
ए हाय वा वा.
संतेरे चरण झुकरो
धने प्रभु उपकार कोटी तारो.
परमार्थे माये जेदारो.
ओ धने प्रभु उपकार कोटी तारो.
आहो मोहन राठोड रेवाळ जनुना एक शेकर बारो सप्रेम भेटा है. धन्यवाद धन्यवाद. और साथों साथ शेषराव चौहान पोलीस पाटील हमारे रेवाळ गारखेड़ा ओणूर समिति एक शेकर बारो सप्रेम भेटा है. धन्यवाद. सुंदर मस्तक शोभच वरो वोज व्यक्ति रो सुंदरी मस्तक शोभच की जो असे महात्मा चरणे माही झुकच झुकच. नाही तर आपण कती टेकू करायचा, कती बी कती टेकेरो छे नी. ही ब्रह्मांडच ब्रह्मांड ही ओतट टकीची आहे. असे महापुरुषेर पगेर माही जरी टगोनी माथो तो तुम्हार जन्म जन्म पाप नष्ट होई जाच. हो हो सुंदर मस्तक शोभच वरो संतेरे चरण झुकरो. नवे नवे धन्य पगवो तीरथे नजारो दोई हातेरी टाळी वजारो
धने प्रभु उपकार कोटी तारो.
परमार्थे माये झेजारो.
धने प्रभु उपकार कोटी तारो.
आहो ये शरीर धन्यताच हात वो धन्यच जे हातेती पूजावच, पग वो धन्यच. तुकाराम महाराज पगेन धन्यताच की जे पगेती मग पंढरपूर यात्रा हर प्रकारे तीर्थधाम करू पगेती मग पौरा देवीर यात्रा. हो यात्रा माई जत्रा माई फरकच. या आणि तरा कोण यात्रा कच आणि जत्रा वेगळीच. जत्रा म्हण यात्रा धरती आसमान फरकच. हो पंढरपुरेन बरेचसे लोक जावच पण काही लोक फेरी वच आणि काही लोक वारी वच. वारी वारी वो लोक वच जे जे गळे माळच आणि सात्विक विचार ती बरोबर व्यवहार चलावच वर वारी वच पण बाकी रेर फेरी वच. तम क्यो महाराज काही केरोज करता आणि कोण करू अशी कतराक बी फेरी करू करो देव तमने पाय वाळो कोणी. हा करण केरच धन्य पगवो तीर्थेन जारो दोई हातेरी टाळी वजारो. भजने भेट तो टाळी वजाई चाय ए हातेती परमात्मा पूजन करी चाय ए पगेती तीर्थ यात्रा करी चाय. हस्त पवित्र यदि दान पुण्यम पात्र पवित्र यदि तीर्थ यात्रा कंठ पवित्र यदि नाम घोषो हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा. अरे हृदय में परमात्मा बैठोच. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर वर्णन करत तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू की भ्रांताशी कामू विषयावरी. अरे हृदय में परमात्मा बैठोच परमात्मा.
आणि हे पेटेनं उदर कच, पेट कच. जे पेटेर माई, जे उदरेर माई सात्विक भोजन जावच ओन उदर कच, ओन पेट कच. आणि पच बाकी र पोटी कच, ओन पोटी, छेळीर पोटी, कुकडीर पोटी, अनेक प्रकारे पोटी जे पोटीर माही. हो, तुकाराम महाराज कसं पवित्र ते अन्न हरी चिंतनी भोजन, पवित्र ते अन्न हरी चिंतनी भोजन. जे अन्न आपण भगवानेरो पाणी फेरताणी नाम लेताणी ग्रहण करायचा वो भोजन छे प्रसादच. येर वेड्या पोट भरी चाम मसकाचे परी. हो, बडो सुंदर दे बोलोच. परभाती उठतानी चांभार चांभार उ काही भजा जिलेबी काढेनी, उ परभाती उठगो हांगोळी पाणी करली तो देव पूजा वेगी की और काम ठापर भेज जावच. आणि अनेक प्रकारे चप्पल, अनेक प्रकारे जोडा शिडच, काही चमडा काटच आणि काटो कुटाय सारदन काम करू होय झाड झुडतानी उ काही करायचं एक वर खुटीनं चमडार खलची गुंड लटकी हुई चमडार खलची. पण ये चमडा काटो हुयो इशे वठाताणी ओ चमडार खलचीम घाल दच, म्हणजे चमडा माई चमडा. पण मन कोई पोटी काय म्हणा सोनेरच, लोखंडेरच, का स्टीलेरच, का जर्मनीरच, कशारच ही पोटी चमडारच. पण या पोटीर माई जर तम चमडाम चमडा घालते हो तो समजलो तमार पोटी कशेरच, चंभारेर चंभारेर खलची, चंभारेर खलचीच नाही. ये उदर सी उदर, उदर न नोहे उदर भरण नोहे जानिजे यज्ञ कर्म. अरे एक एक ग्रास परमात्मा नाम लेतानी ग्रहण करायचा पण भोजन कच. पण तम जो अशुद्ध भोजन करो छो हो वो ती साधू संत बडे त्रस्त वेगेत मेरे सज्जनो करतानी बडे गडबडीत यात्रा कडवो बोलतानी मार कार्यक्रम समाप्त करू छु. हो करा ना आसो अभंग संत तुकारो ओरो महिमा मदन गारो.
हरे प्रभु उपकार कोटी तारो. हरे प्रभु उपकार कोटी तारो.
करताना यात्रा बोलतो हो धावते ओरडे मार.